वेगळी गोष्ट आहे मतदार यादीत पूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे का झालं पाहिजे कारण मतदार यादी फुगलेली आहे एक वेळा दोन वेळा चार वेळा पाच पाच नाव आहे तो मुद्दा वेगळा आहे पण त्या ठिकाणी जे मत चोरी आहे ईव्हीएम खराब आहे मतदार यादी चुकलेली आहे हे जे आहे ना हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला चुकीच्या पद्धतीने लोकांना समजा तयार केला व एकाही भाषणामध्ये राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे महागठबंधन कडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला नितीश कुमारजीने विकसित बिहार म्हटलं पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठली चर्चा केली नाही त्यामुळे जनतेने त्यांना लाथाडा परिणाम महाराष्ट्र की का उत्तर का ला वरी हो आहे उत्तर आणि आता त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसत एकूणच एकंदरीत देशामध्ये परिणाम आहे कारण हा काही हवेचा वातावरण नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे महाराष्ट्र सुद्धा एक्कावन्न टक्केच्या वर मत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू आमची महायुती दोन किती बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकेल मला शंभर टक्के या ठिकाणी विश्वास आहे कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत सरकार हो आहे देवेंद्रजीच्या नेतृत्वावर मोदीजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक एक विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीस यांनी केला त्या संकल्पाला बिहारची जनता आपली महाराष्ट्राची जनता साधे बिहारमध्ये आता भाजपच्या समर्थनने नितीश कुमार मुख्यमंत्री त्यामुळे केंद्र सरकार मजबूत होईल या नि, निकाला केंद्र सरकार अधिक मजबूत आहे एनडीए आमचा मजबूत आहे आमचा एनडीए मजबूत होईल शेवटी एनडीएनी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला आम्हाला एनडीए ने मजबूत करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे आम्ही देशामध्ये एनडीए मध्ये जातो आहे तर या निकालावरनं अजून एनडीएची ताकद वाढलेली आहे एनडीएचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये दे। दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशामध्ये दे। या ठिकाणी आमचं गठबंधन हे केंद्रात आणि राज्यामध्ये राहील काँग्रेसकडनं सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपल्या राहुल गांधी बाबा आहे त्याचं नेतृत्व कस तरी जिवंत ठेवायचं आता हा प्रयत्न केविलबाला प्रयत्न करतील कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा राहुल बाबाला गेले विदेशात निघून निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा तर बाबा। राहुल बाबाचं नेतृत्व टिकवण्याकरता ने काँग्रेस पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता ने मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता इव्हीएमचा खेळ खेळतील मग मतदारांनी चिपोळे सांगितली याला हे धंदे आहे याला विकास विकास काही नाही रस्ता बीच पाणी काही नाही यांना फक्त येत आहे ईव्हीएम खराब झाला मतदारांनी खराब झाली महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता आता निवडणूक ज्यांनी ज्यांनी मतदाना ज्यांनी ज्यांनी मतदान केलाय एनडीए ला किंवा भाजप महायुतीला त्या मतदाराच्या मतदारावर त्या ठिकाणी आरोप करतात किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय मी तर धनुष्यमानला मत दिलाय मी तर घडीला मत दिलाय मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये जनतेने मत दिले ते स्वीकारले पाहिजे एक काळ आम्ही असा होता चाळीस चाळीस वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले कधी आम्ही युएमवर आक्षेप घेतला नाही आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो काँग्रेस पार्टी निवडणुकीच्या पराभवात तर काही शिकत नाही ते आरोप प्रत्यारोपात जाते शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या पराभवाचा एखादा पराभव हा झाला तर निवडणुकी चिंतन केलं पाहिजे लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठरलो एकतीस महाविकास आघाडी सतरा बीजेपी अलायन्स आम्ही चिंतन केलं चिंतन करून पुढे गेलो आम्ही विधानसभेत जिंकलो आता आम्ही पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू आणि त्यामुळे मला असं वाटतं की चिंतन केलं पाहिजे काँग्रेस पार्टीने काँग्रेस पार्टी चिंतन करण्याची परिस्थिती नाही त्यांना चिंतन करायचं नाही आहे ठरले का विदेशात पडून जातात पंधरा दिवस विदेशात राहतात पुन्हा येतात पुन्हा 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 हे आता एक वर्ष हे चालणार आहे बिहारमध्ये पण चिंतन होणार नाही काँग्रेस पार्टीचा पराभव का होता है। चिंतन नाहीये आम्ही विजयातही विद्यार्थी त्या ठिकाणी हे आ... करतो जर विजय झाला तर कशामुळे झाला आणि पराजय झाल्यामुळे कशामुळे झाला हा विशिष्ट भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आम्ही नियमित त्याचं रेखांकन करत असतो त्यामुळे मला असं वाटतं काँग्रेस पार्टी आता ही दूर चाललेली आहे दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस पार्टी ही किंचित किंचित झालेली असते प्रश्न एक मुख्यमंत्र्यांनी बिहारमध्ये बारापेक्षा जास्त सभा घेतला होता त्याचा हा फायदा आहे आणि दुसरा ज्या ज्या भागातून राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या रॅली गेल्या तिथं तिथं त्या दोन्ही पक्षांना मोठं नुकसान झालं असं दिसतं मी तेच सांगतो की ज्या ज्या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींच्या बिहार सभा झाल्या शेवटी जे काही जातात तेव्हा संपूर्ण बिहारच्या जनतेला संबोधित करतात आमचे अमित भाई असतील आमचे राष्ट्रीय नड्डा जी आहेत आमचं केंद्रातले सर्व नेते आहेत आमचे बिहारचे नेते तिथे प्रभारी विनोद तावडेजी आमचे देवेंद्रजी त्या ठिकाणी गेले शेवटी यांनी सर्व विकास मांडला विकसित बिहार मांडलं आणि दुसरीकडे नुसत्या त्या ठिकाणी चवळ्या केल्या त्या ठिकाणी नुसतं व्होटचोरी चोरी मत मचोरी एवढंच चोरी, मांडलं चोरी, त्यामुळे शेवटी जनतेला काय पाहिजे असतं मतदान कशाला घेतो आपण विकासाकरता मतदान घेतो विकासाची गोष्ट झाली पाहिजे काय <coughs> तुम्ही करणारा विकसित बिहारचा काय तुमच्याकडे रोड मॅप आहे काहीच रोड मॅप नाही आहे मोदीजींनी रोड मॅप मांडला अमित भाईंनी मॅप मांडला त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी मॅप मांडला त्यामुळं मॅप जेव्हा लोकांना देतो आपण विकासाचं विजन देतो तेव्हा जनता पाठीशी उभी राहायचं हेच बिहारमध्ये झालं एक काळ असा होता है कि नहीं हिंसा एक हिंसा की बिहारचं नाव बुथ कॅप्चरिंग बॅलेट आणि हिंसाचार पण एकही हिंसाचाराची घटना जनतेला मतदान करून जात धर्म पंथाच्या आधारावर मतदान झालं जाती जातीमध्ये तणाव निर्माण झाले धर्मामध्ये त्या ठिकाणी तीळ निर्माण झाली काँग्रेस पार्टीने या देशाला स्पीड करण्याचं काम केलं भारतीय जनता पार्टीने विकासाचा अजेंडा दिला विकसित भारताचा अजेंडा दिला बिहारचं देशाचं राजकारण बदललं आहे देश आता विकासाकडे चाललाय त्यामुळं पुढं आता या देशामध्ये विकासाचं राजकारण चालेल या देशामध्ये जातीपाईचं राजकारण चालणार नाही का पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नावाचा बँडचा चमत्कार दिसून येतोय साठ वर जवळपास लीड आहे बिहारच्या जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश जी, जी। यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने फिक्कामोट केला आहे बिहारच्या जनतेने विकासाला मत दिली आहे बिहारच्या जनतेने विश्वासाला मत दिली आहे बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मत दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ वोट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत एनडीए ला मिळालं नाही तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमार भेटना दिसत आहे माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदीच्या नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं भारताने प्रत्येक जनतेने स्वीकारलेला आहे एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झाला आहे काँग्रेस असे आहे ज्यांनी ईव्हीएम वरून प्रचंड आरोप केले राहुल गांधी यांनी काँग्रेस अगदी तळाला दिसत आहे पंधरा जागांवर लीड आहे फक्त आतापर्यंत पार्टी ही रोजच कमजोर होत चालली आहे काँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या दे जनतेची मान्यता नाही केवळ आपले कार्यकर्ते पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी ईव्हीएम यावर दोष देऊन या ठिकाणी दे ते कसा तरी आपला वेळ काढूपणा पणा करताय पण त्यांच्याकडे तर मुद्दे नाही आहे विकासाचे मुद्दे नाही आहे विकासाचा अजेंडा नाही आहे कुठल्याही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे जात धर्म पंथाचं राजकारण करणे समाजासमाजामध्ये तेळ निर्माण करणे धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुमत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केलं बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथाडलाय काँग्रेसला जनतेनी त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे आणि पुढच्या काळात तर दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार बिहारचं यश हे कशामुळे मिळालं जी आघाडी दिसत आहे काय वाटतं तुम्हाला कारण हो की जसं लाडकीबाई महाराष्ट्रात होत तसं कितीही महिलांसाठी वेगळ्या योजना एनडीए सरकारने दिल्या होत्या मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूनी आहे डबल इंजिन सरकार मोदीचं सरकार नितीश कुमारचं सरकार डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करून बिहारचा विकास करू शकत आता का आरे आरे जे काही सरकार बनेल इकडे मोदीचं सरकार बिहारचं सरकार म्हणून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासन जे वचन आम्ही संकल्प पत्रात आहे आम्ही आमच्या मॅन्युफेस्टो मध्ये दिले आहे ते आम्ही पूर्ण करतो हे जनतेला पटलाय आहे एकमेव एनडीए असा आहे दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिलाय महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी